मनोगत त्या ठिकाणी मांडावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पुरंदर तालुक्यामध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत आपल्या पुरंदर तालुक्यातील प्रभाग संघ असतील, ग्राम संघ आणि महिला बचत स्वयंसहाय्यता समूहांच्या सर्वच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मुख्य विभागीय व्यवस्थापक संजयजी कदम साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा अग्रणी बँकेचे योगेशजी पाटील साहेब, माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केल्या त्या आपल्या पुरंदर तालुक्याच्या बी डी ओ मॅडम आदरणीय डॉक्टर पवार मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित संत सोपान काका सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय कोठाडे साहेब, bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda, त्याचप्रमाणे पी डी सी सी bank, या सर्व बँकांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित. प्रभाग आहेत त्या चारही प्रभागांच्या प्रमुख महिला भगिनी, त्याचप्रमाणे सर्वच सी आर पी महिला भगिनी आणि ह्या ग्रामसंघासाठी उपस्थित असलेले ग्रामसंघाचे सर्वच सदस्य महिला भगिनी, उद्या आपण आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. त्या धर्तीवरती ज्यांनी देशासाठी आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवण्याचं, देशाची सीमा संरक्षित करण्याचं काम केलं आणि ज्यांनी आपलं आयुष्य त्यासाठी समर्पित केलं, ते सर्वच या ठिकाणी उपस्थित माजी सैनिक, त्यांचाही सत्कार आदर सत्कार, एक थोडासा बहुमान, एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी घेतला जाईल. असे सर्व उपस्थित माजी सैनिक. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आणि अतिशय चांगला आहे, कारण खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आणि केवळ सक्षम करणं नाही तर त्यांना व्यवसायाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये काहीतरी मदत आर्थिकदृष्ट्या सक्षमतेने करता यावी, याच्यासाठी खरं म्हणजे उमेदच्या माध्यमातून आणि या सर्वच नॅशनलाइज बँक असतील, पी डी सी सी bank असेल, सोपानकाका बँक असेल, या सर्वच बँकांच्या माध्यमातून bank of India, bank of Baroda, bank of Maharashtra, या सर्वांचंच मी मनापासून त्या ठिकाणी कौतुक करेल की आपण सगळे मिळून त्या ठिकाणी हे काम खूप चांगल्या प्रकारे करताय. या ठिकाणी लोकांच्यासाठी दिलं, त्यांचंही सगळ्यांचं खूप मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तुमचा तर सर्वांचा आदर सत्कार करतानाही खरं म्हणजे थोडीशी घाई झाली, परंतु आपल्या सगळ्यांचेच कार्यक्रम आणि आपल्या सगळ्यांचे स्टॉल आम्ही त्या ठिकाणी बघितले. मधल्या काळामध्ये सुद्धा बीडीओ मॅडमनी पंचायत समितीमध्ये काही स्टॉल आपण लावले होते. ज्वारीचे लाडू असतील, बाजरीचे लाडू असतील, त्यानंतर चकली असेल. आता आताही मी खाल्ली चकली सगळी तुम्ही दिलेली, त्यामुळे मला वाटतं की हे सगळे प्रोडक्ट आहेत हे वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाण्यासाठी, एकत्रितपणे मार्केटिंग करण्यासाठी खरं म्हणजे हा प्लॅटफॉर्म खूप मोठ्या प्रमाणावरती झाला आहे. हा प्लॅटफॉर्म होत असताना आमची आम्हाला असं कुठेतरी वाटतं की आमची कमतरता त्याच्यामध्ये आहे की आमचं थोडंसं दुर्लक्ष आजही किती काही म्हटलं तरी या सगळ्या प्लॅटफॉर्मकडे होतं. आणखी अधिकचा हातभार खरं म्हणजे आम्ही जर लावू शकलो तर आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांचे सगळे प्रोडक्ट, मग त्याच्यामध्ये उन्हाळी पापड असतील, लोणची असतील, इतरही प्रोडक्ट असतील, किंवा मी बघितलं मगाशी काही महिलांनी त्या ठिकाणी कोरफडीचं जेल सुद्धा तयार केलंय, तेल सुद्धा तयार केलंय, किंवा शेंगदाण्याचं, तिळाचं, इतरही तेल त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे केलेले आहे. त्याचं मार्केटिंग सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे करताय, परंतु आणखी किती चांगल्या प्रकारे आपण करू शकू, तर जेवढं करू त्याला मार्केटिंग तेवढं त्या ठिकाणी मला वाटतं कमी आहे. कारण तुम्ही जे प्रोडक्ट बनवताय ते खऱ्या अर्थाने अतिशय चांगले, चांगल्या क्वालिटीचे, भेसळ मुक्त अशा प्रकारचे प्रोडक्ट आहेत आणि त्याला ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी आणखी काही करता येईल त्याच्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करूयात. मला खरं म्हणजे बीडीओ मॅडमनी आणि आमचे सर्वच म्हणजे नीरेच्या अध्यक्ष असतील संगीता जगताप मॅडम, पानवणीच्या धनश्री मॅडम असतील, आपल्या देवडीच्या बाठे मॅडम असतील, मनीषाताई कामते असतील, अश्विनताई क्षीरसागर असतील, या सर्वच मला भेटल्या होत्या त्या ठिकाणी. आणि त्या दिवशी सांगितलं की हे सगळं बँकिंगच्या माध्यमातून सर करतायत आणि bank of Maharashtra, bank of India, bank of Baroda किंवा पीडीसीसी बँक ह्या खूप मोठ्या आहेत. परंतु मला निश्चितपणे या ठिकाणी आदरणीय कोठाडे साहेब सोपानकाका बँकेचे आहेत, प्रकाशदादा पवार आमचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन, म्हणजे दोन्ही चेअरमन, बँकेचे चेअरमन आणि बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन इथं उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत सांगायचं की आज पुरंदर तालुक्याची बँक सुद्धा सक्षमपणे या सगळ्या महिलांच्या मागे उभी आहे आणि सर आम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्हली एट पर्सेंट रेट, म्हणजे मगाशी मला त्यांनी सांगितलं की आज आपल्या नॅशनलाइज बँकेमधून सेव्हन पर्सेंट रेट आपण देतो आहोत, आम्ही आठ टक्के रेट त्या ठिकाणी सोपानकाका बँकेतून देऊ. आणि महिला भगिनींना मला सांगायचं कुठल्याही उद्योजिकेला उभं राहण्यासाठी निश्चितपणे नॅशनलाइज बँक ही अतिशय चांगली आहे, कारण ती आपल्या देशाची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. तशाच प्रकारे सोपान काका बँक सुद्धा आपली आहे. दोन्ही बँक आपल्या सगळ्याच बँकांमधून किंवा पीडीसीसी बँकेमधून आपल्याला निश्चितपणे पाठबळ व्यवसायासाठी उभं करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम करू. त्याच्यासाठी लागणारी सगळी मदत आज व्यवसायाच्या माध्यमातून सोपान काका बँक आठ टक्के केवळ बचत गटांना नाही तर एखाद्या उद्योजिकेला, महिलेला मेडिकल स्टोअर पासून जनरल स्टोअर पासून आणखी काही उद्योग करायचा असेल पंधरा लाखापर्यंत तर मला वाटतं तो आठ eight percent rate of interest प्रायोरिटीवरती आपण त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे देऊ. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जामीन लागणार नाही तुम्हाला. सगळ्यात महत्वाची अडचण मला वाटतं सहकारी बँकांमध्ये ती असती, जामीन लागणार नाही, कुठली प्रोसेसिंग फी लागणार नाही, तर डायरेक्टली तुमचं लोन त्या ठिकाणी होईल, फक्त त्याला तारण लागेल. तर त्या बाबतीतही आपल्याला काय करता येईल ते आपण निश्चितपणे बघू. पाच लाखापर्यंत तारण लागणार नाही, पाच लाखाच्या पुढे त्या ठिकाणी तारण लागेल. तर अशा प्रकारे मदत निश्चितपणे करूच आम्ही येणाऱ्या काळामध्ये. मला या ठिकाणी मुद्दामून म्हणजे जास्त वेळ मी आपल्या सगळ्यांचा घेणार नाही, कारण मला थोडंसं एका कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मला वेळ द्यायचा होता. मी मॅडमना, डॉक्टर मॅडमना पण सांगितलं होतं की मी वेळ देईल, परंतु थोडासा घाई मला असल्यामुळे मला बाहेर बाहेरगावी जायचं आहे आणि रात्री परत यायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेणार आहे. परंतु तत्पूर्वी मला वाटतं आपल्या तालुक्यामध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी ग्राम संघ त्या माध्यमातून आम्ही बादेकर मॅडम प्रत्येक ग्राम संघाला पंचवीस हजार रुपये भागभांडवल देऊ आणि हे विना परत म्हणजे भाग भांडवल हे ग्रामीण संस्था तुमच्या प्रत्येक ग्राम संघाला देईल, जेणेकरून ते भाग भांडवल घेऊन तुम्ही तुमचा प्रोजेक्ट बँक ऑफ इंडियामध्ये, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, स्टेट बँकेमध्ये किंवा आपल्या सोपान काका बँकेमध्ये किंवा पीडीसीसी बँकेमध्ये टाकू शकताय. प्रोजेक्ट तुम्ही त्या ठिकाणी करू शकताय. त्या प्रोजेक्टसाठी जे भाग भांडवल महिलांना कमी पडतं त्याच्यासाठी पंचवीस हजार रुपये भाग भांडवल, म्हणजे मला वाटतंय अठ्ठ्याऐंशी ग्रामसंघ आहेत आपले सगळे, पंचवीस हजाराप्रमाणे मी साधारणतः काढलं बावीस लाख रुपयाचं भाग भांडवल आम्ही ते उपलब्ध करू. भाग भांडवल देत असताना त्याच्यासाठी शिफारस ही आपली जी कमिटी आहे तालुक्याची या अभियानाची, ती कमिटी त्या ठिकाणी शिफारस करेल. आपल्या ग्रामसंघ रेकमेंडेशन करायचे आणि त्याप्रमाणे त्वरित कुठल्याही कंडिशन विना फक्त त्या ग्रामसंघाला भांडवल द्यायचं, एवढंच फक्त एक पत्र आम्हाला आपल्या मॅडम आपल्याकडून लागेल. त्याप्रमाणे त्याच्या भांडवलाची उपलब्धता ही ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी होईल याची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो, कारण मला वाटते ती कमतरता आपल्या सगळ्या महिलांना आहे. दुसरं म्हणजे मी मगाशी म्हटलं की तारण लागेल, त्या काही महिलांच्या चेहऱ्यावरती एकदम हे आलं, परंतु आपण त्याच्यामध्येही काही मार्ग काढू. पाच लाखापर्यंत तर तारण लागणार नाही, परंतु तुमचा जर मोठा प्रोजेक्ट असला तर त्याच्यामध्ये जर आपल्याला काही करता येत असेल किंवा जॉईंटली इतर बँकांचं कन्सॉलिडेशन करून आपल्याला किंवा काही करून त्या ठिकाणी करू शकतो ना आपण तसंही, तर त्याही प्रकारे आपल्याला निश्चितपणे करता आलं. तर फक्त मला एकच सांगायचंय, तुमच्या प्रोडक्ट हा बाजारामध्ये जाऊ शकतो. तुमच्या प्रोडक्टला तुम्हाला उभं राहण्यासाठी व्यावसायिक म्हणून तुम्हाला उभं राहायचंय एक चांगल्या प्रकारचा, म्हणजे काही वेळेस काय होतं की आता तुम्ही लिज्जत पापड बघितला असेल, लिज्जत पापड हा पुण्यातल्या केवळ पन्नास महिलांनी एकत्र येऊन एकोणीसशे साठच्या दशकामध्ये सुरू केलेला प्रोजेक्ट आहे. आज साडेतीन हजार कोटीचा टर्नओव्हर आहे ना हा लिज्जत पापडचा आहे. आजही ते काय करतात, एक क्वालिटी त्यांचा आटा तयार करतात, त्याचं मिक्सचर करतात, प्रत्येक घरामध्ये महिलेला देतात. मी त्याची माहिती घेतली सगळीकडे, प्रत्येक घरामध्ये जे मुलं राहतो ते पापड लाटून त्यांना देतात, त्याचं लाटणं आणि थोडंसं तेल पापडाला लावायला, एवढी इन्व्हेस्टमेंट असते, परंतु प्रत्येक महिलेला रोजगार मिळतो. परंतु लिज्जत पापड साडेतीन हजार कोटींवर का गेला, तर क्वालिटीमुळे गेला. म्हणजे ती क्वालिटी आहे ना आपल्याला जर टिकवलीत मला वाटतंय तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. अनेक मार्केटिंगच्या कंपन्या मधल्या काळामध्ये आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंनी काही प्लॅटफॉर्म सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुरू करून दिलेले आहेत, तिथेही आपण मदत घेऊयात. इतरही अनेक प्लॅटफॉर्मवरती जिथे जिथे मार्केटिंगची मदत लागेल तिथे निश्चितपणे देऊयात, याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या भगिनींची भेट झालेली, मी एक गोष्टीची खात्री आपल्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला देतो की हे जे भागभांडवल आम्ही उभं करतोय आपल्यासाठी बावीस लक्ष रुपयांचं, हे भागभांडवल प्रत्येक बचत प्रत्येक ग्रामसंघाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. फक्त त्याच्यामधून आउटपुट मिळावं, ते परत तुम्हाला द्यायचं नाहीये, परंतु मिळतंय म्हणून ते कुठेतरी खर्चही करायचं नाहीये. ही विनंती आपल्याला आहे की त्या पंचवीस हजाराचे पंचवीस लक्ष रुपये आपल्या बचत गटासाठी कशा प्रकारे होतील किंवा दर महिन्याला आपल्या प्रत्येक बचत गटातल्या किंवा तुमच्या ग्रामसंघातल्या महिलेला तिच्या कुटुंबाला प्रत्येक महिन्याला दोन तीन हजार रुपये कसे मिळतील अशा प्रकारचा उद्योग त्याच्यातनं त्या भागभांडवलातनं आपण सुरू करावा. त्या भागभांडवल बँकेचं कर्ज अशा एकत्रित स्वरूपामध्ये मला वाटतं ते जर गेलं तर खूप चांगलं राहील. तुमच्या सगळ्यांची जिद्द चिकाटी, आता कोमल वहिनी पण आहेत, मी त्यांचेही प्रोडक्ट त्या ठिकाणी बघितले, मशीन बघितली, त्यांची जिद्द बघितली कामाच्या बाबतीमध्ये. तर आपल्या सगळ्यांना विनंती करायची की तुम्ही जिद्द चिकाटी ठेवा. आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेलो भावाप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहोत याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा सगळ्याच उमेदच्या या भगिनींना, त्याला सपोर्ट करणाऱ्या सगळ्याच या पूर्ण सिस्टीमला, सर्व बँकर्सला खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपल्या या ग्रामीण आर्थिक व्यवस्थेला आणि आपल्या कुटुंबाला जोड देण्याचं काम आज आवर्षण प्रवर्षणच्या आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या मंडळी करताय. तुमचे कष्ट याला चीज नक्कीच त्या ठिकाणी मिळेल. आज खूप मनस्वी आनंद होतो की हा एक कोटी दोन कोटीचे कर्जाचे चेक आपण घेतलेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्याच्या उत्पन्नाचे चेक तुम्हाला बँकेच्या माध्यमातून मिळावेत हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही तर मग हे सरकारी दवाखान्यामध्ये आल्यानंतर मला म्हणतील कुठले पत्रकार.
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले पुरंदर तालुक्याचे माननीय आमदार संजय जगताप साहेब, bank L D M Patil sir, bank of India Kadam sir, B D O madam Pawar madam आणि माजी सैनिक आणि समोर बसलेले आपले समोर बसलेल्या आपल्या बचत गटाच्या महिला बंधू भगिनींनो, आज आपण सर्वजण व गटामार्फत आपण सगळे उद्योग केलेले आहेत. आता मी आपल्याला गटामार्फत न करता ज्यांना स्वतःला वैयक्तिक व्यवसाय करायचा आहे आणि वैयक्तिक व्यवसाय करून शासनामार्फत ज्या काही योजना आहेत त्या योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केली. ही योजना सर्व बँक नॅशनल बँकामार्फत आणि पीडीसीसी बँकेमार्फत राबवली जाते. तर आपल्याला आपण आता पाहिलं असेल की सर्व बँकांनी सर्व नॅशनलाइज बँका ह्या आपल्याला वैयक्तिक कर्जासाठी मदत करतायत. तर आपण मुख्यमंत्री रोजगार योजनेमध्ये ज्यांना वैयक्तिक अर्ज करायचे आहेत त्यांनी अर्ज करावे आणि त्यांच्यासाठी आपल्याला एक स्टॉल लावलेला आहे, स्टॉलवर माहिती घ्यावी आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिली जाईल आणि सर्वांनी ऑनलाईन अर्ज करावे आणि या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमास उपस्थित सर्व महिला भगिनी, माजी सैनिक, पत्रकार, त्याचबरोबर सर्व बँकर्स की ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण होता. आजच्या कार्यक्रमाचं जे उद्दिष्ट आपलं होतं की आपण स्वयंसहाय्यता समूहांना प्रोत्साहित करणार होतो. एक तर त्यांचं आर्थिक जे त्यांच्या आवश्यक गरजा आहेत किंवा त्यांना व्यवसाय करायचे त्याच्यासाठी कर्ज वाटप, त्याचबरोबर ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्यात आपल्या सी आर पी ताई असतील, प्रभाग संघाचे अध्यक्ष असतील, ग्रामसंघ असतील, यांना आपण प्रमाणपत्र देऊन किंवा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित केलेलं आहे.
पण पुढे जाऊन आपल्यालाही असे कार्यक्रम घ्यायचे आहेत किंवा या पद्धतीने काम करायचं आहे. उमेद अभियानामध्ये वेगवेगळ्या पातळीवरती आपण काम करतोय. स्वयंसहाय्यता समूहांसोबत, जसं की सुरुवातीला आपण आर एफ देणं असेल, बँक कर्ज असेल, त्याचबरोबर पुढे जाऊन ग्रामसंघांना स्टार्टअप निधी आहे, बी आर एफ आहे. नंतर आता आपण समुदाय गुंतवणूक निधी जो सगळ्या प्रभागांना मिळालेला असेल आणि तो खरा निधी आहे की ज्याच्यावरती आपण उपजीविकेची साधनं आता तयार करतो आहोत. जिथे कमी पडतंय आपलं कर्ज किंवा शासनाचा निधी उमेद अंतर्गतचा, तर तिथे आपण बँकांसाठी जसं आता सरांनी सांगितलं C M E G P, P M E G P, P M F M E या योजनांचे सुद्धा त्याच्याबरोबर सांगड घालून देतोय. आता जर बघितलं मनीषाताई ज्या आत्ता बोलल्या, तर एक महिला उद्योजक उभे राहण्यापासून म्हणजे शेतकरी कुटुंबातली महिला तर ती एक यशस्वी उद्योजिका होईपर्यंत तिला प्रत्येक स्तरावरती जी काही मदत लागते ती मदत उमेद अभियानांतर्गत केली जाते. मग ते फक्त बँकेचं कर्ज किंवा सबसिडी इथपर्यंत मर्यादित नाही, तिच्या कुटुंबाशी बोलणं, तिचं समुपदेशन करणं, तिच्या घरी घरी भेट देणं, तिचं मनोबल वाढवणं, या सगळ्या पातळीमध्ये उमेद प्रत्येक स्तरावरती त्यांच्यासोबत आहे. आज जे तालुका टीमनी आमच्या इथे हा जो कार्यक्रम ठेवला, खूप एस एच जीना कर्ज वाटप झालेलं आहे, त्यात तुमचे सगळ्यांचे एस एच जी आहेत. तर हे जे कर्ज तुम्ही घेतलेलं आहे, तर बँकांनी आपल्यावर जसा विश्वास दिलेला आहे, आपला जर बघितला एन पी ए अगदी कमी आहे आणि ह्याच विश्वासावरती बँकांनी आपल्याला कर्ज उपलब्ध करून दिलंय. तर हे कर्ज आपण सर्वांनी वेळेवरती परतफेड करायचं आहे, ज्या कारणासाठी कर्ज घेतलेलं.
डॉक्टर पवार मॅडम, तसेच जिल्हा अभियान व्यवस्थापक सोनल मॅडम, बँक ऑफ इंडियाचे झोनल मॅनेजर कदम सर व इतर सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. आज प्रथमतः मी धन्यवाद देईन उमेद टीम असेल, बीडीओ ऑफिस असेल, कारण इतका छान कार्यक्रम घेतला, इतका सुंदर असा कार्यक्रम होता ज्यामध्ये कृतज्ञता व्यक्त होती, सहायता होती, सर्वांसाठी शुभेच्छा होत्या आणि असा एकत्रित कार्यक्रम घडवून अभिनंदन करतो. कारण या कार्यक्रमामध्ये आपण जे एकत्रित बचत गटाची जी चळवळ सुरू झाली त्या चळवळीसाठी जो हातभार लागतो, सुरुवात होती उमेदपासून, बचत गटांना एकत्रित करणे, बचत गटांना प्रशिक्षण देणे, पण तेथून त्यापुढे जाऊन आपण काय करतो की बचत गट एकत्रित राहणे, जसा तुमचा सहयोग आहे त्याप्रमाणे तुम्हाला जी सहायता बँक फायनान्शियल इन्स्टिट्यूट करतात तर त्यांचा जो सपोर्ट महत्वाचा आहे, तो सपोर्ट तुम्हाला जो या भागात मिळतोय त्यासाठी जी मेहनत घेते उमेदची टीम, त्या उमेदच्या टीमचं मी अभिनंदन पुन्हा एकदा करतो. कारण बचत गटाचा एन पी ए नाही, जी आमच्यावर जबाबदारी याच्या अगोदर होती की कर्ज वाटप बँका करत नाहीत म्हणून, आज ती तक्रार माझ्याकडे नाही. त्यामुळे मला अभिमान वाटतो की आमच्या सर्व बँकरचा की बचत गटांना खूप सपोर्ट करतायत आणि बचत गटांचं जो आपण उन्नती करतोय, बचत गट जो दहा हजार कर्ज घेत होता, एक लाख घेत होता, आज तीस लाखाचं कर्ज वाटप एका बचत गटातील महिलेला वाटप म्हणून खूप छान वाटतंय की या तालुक्यामध्ये जो दुष्काळी तालुका म्हणून होता पण तो न राहता आज उद्योजकाकडे वळ जो आपण त्यामध्ये आपण डायव्हर्ट होतो उद्योग सुरू करण्यासाठी, पण थोडीशी एक खंत पण व्यक्त होते की तुम्ही सर्वजण उद्योग करतात, पण आज स्टॉल बघितले तर खूप कमी स्टॉल आहेत. मग मला माहिती नाही की तुमच्याकडे नवनवीन योजना माहिती आहेत किंवा नाहीत. यासाठी आजचा प्रोग्राम आहे. या प्रोग्राममध्ये वेगवेगळे स्टॉल आहेत, बँकांचे स्टॉल आहेत, तुम्हाला वैयक्तिक उद्योग सुरू करता येतात. आपल्या घरातील कोणी व्यक्ती करणार असेल त्यांच्या सुद्धा स्कीम आहेत. म्हणजे आजचा प्रोग्राममध्ये असं पाहू नका की हा फक्त बचत गटांसाठी आहे, तर तुमच्या घरातला एखादा होतकरू मुलगा असेल, मुलगी असेल तर त्यांच्या उद्योगांसाठी प्रशिक्षण पण आहे आणि कर्जही व्यवस्था आहे. म्हणजे असं नाही की आरसेटी सारखी संस्था हडपसरला कार्यरत करते बँक ऑफ महाराष्ट्राची.
या भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आपण आज जो आपल्या माजी आणि आजी दोन्ही स्वातंत्र्य सैनिकांचा जो ह्या आपण इथे सत्कार केला त्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानतो आणि माननीय व्यासपीठ यांना अभिवादन करून आज आपण इथे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. हा हे अभियान जेव्हा आम्ही मी पण अग्रणी जिल्हा प्रबंधक होतो दोन हजार आठ नऊ साली, त्यावेळेला जे आमचे बचत गट होते, मी रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत होतो त्यावेळेला त्यावेळेला महिला बचत गटांचे जे आम्ही कर्ज वाटप करायचो ते एक लाख दोन लाख असले तरी आम्हाला भरपूर वाटायचं. पण गेल्या पाच सात वर्षामध्ये जर आपण बघाल, आठ दहा वर्षामध्ये महिला बचत गट एवढे सक्षम सक्षम झालेले आहेत की बँका तुम्हाला बँकेत जायची आवश्यकता नाही, तर बँका तुमच्यापर्यंत पोहोचतायत आणि तुम्हाला काय आवश्यकता आहे, कुठल्या कर्जाची आवश्यकता आहे हे तुम्हाला तुमच्या दारी येऊन ते लोक कर्ज देण्याचं वचन देत आहेत किंवा करत आहेत. या अनुषंगाने आमचे सगळे बँकर्स कलिग, मग ती बँक ऑफ महाराष्ट्र असो, बँक ऑफ बडोदा असो, स्टेट बँक ऑफ इंडिया असो, आमची R B C C bank असो, पी डी सी सी bank असो, सर्व बँका आपल्या पाठीशी नेहमी उभी राहतील याबद्दल मी तुम्हाला बँकेच्या वतीने ग्वाही देतो. आणि आपण कुठलाही व्यवसाय करायला आपलं एकदा मन हे झालं तर त्याला सपोर्ट देण्यासाठी या सर्व यंत्रणा आपल्याला नक्कीच मदत करतील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. ॲज बँक ऑफ इंडियाबद्दल मला बोलायचं झालं तर आमच्या पुणे आणि सातारा जिल्ह्याचा मी विभागीय व्यवस्थापक आहे आणि आमच्या त्र्याण्णव शाखा विविध भागामध्ये कार्यरत आहेत पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये आमचे सर्व मॅनेजर्स हे प्रोॲक्टिव्ह आहेत आणि आपली कुठलीही गरज असेल ती पूर्ण करण्यासाठी ते सक्षम आहेत. आम्ही बँक ऑफ इंडियातर्फे वीस लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचा आम्ही प्रोसेसिंग चार्जेस घेत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं इतर तारण आम्ही आपल्याकडे मागत नाही. फक्त आमचे एकच विनंती असते, जसं शालिनीताईंनी सांगितलं की आपण जे कर्ज घ्याल ते कर्ज ज्या कारणासाठी घेतला त्या कारणासाठी जर आपण ते वापरला तर डेफिनेटली त्यातून तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल आणि आपल्याला कर्जफेड करण्यामध्ये काही अडचण येणार नाही. आतापर्यंत आपण जो आपला ट्रॅक रेकॉर्ड ठेवलेला, रिकव्हरीचा ट्रॅक रेकॉर्ड, आपण जसं नव्याण्णव टक्के म्हणतो की नव्याण्णव एकदा शंभर रुपये दिलेले माझे नव्याण्णव रुपये पूर्णपणे परत येतात. त्यामुळेच बँकांना पण हल्ली कॉम्पिटिशन एवढी आहे की ते आपल्या मागे लागतील, आपल्याला काही करण्याची गरज नाहीये. फक्त आपला क्रेडिट रेकॉर्ड जो आहे तो आपण व्यवस्थित ठेवला तर बँका आपला सदैव पाठीशी राहतील. आणि विक्रीच्या संदर्भात मला तुम्हाला थोडं विनंती करावी लागेल की आपण हे जे विविध प्लॅटफॉर्म आता ऑनलाईन उपलब्ध आहेत, फ्लिपकार्ट असेल किंवा ॲमेझॉन असेल किंवा इतर काही संधी, ते कसे आपण आत्मसात करू शकाल त्याच्याबद्दल आपला थोडासा विचार करावा लागेल. त्याशिवाय आपली शेवटी आपण जे काही करू त्याला विक्री नसेल तर त्याला त्या व्यवसायाला भरभराट मिळणार होऊ शकत नाही. तर या अनुषंगाने आपण नक्की विचार करावा. आणि एक जी चांगली एक कल्पना आता शालिनीताईंनी मांडली की सुपर मार्केट, ही खूप चांगली योजना आहे. आपण सगळ्या तालुक्यातल्या महिला बचत गट त्याच्या त्या त्या अनुषंगाने एक एक डिपार्टमेंट जरी आपण गरजा ज्या असतात आपल्या दैनंदिन गरजा, त्या दैनंदिन गरजेच्या अनुषंगाने जरी आपण विचार केला की बाबा हा एखादा प्रॉडक्ट आहे, जी क्लिनिंगचा प्रॉडक्ट आहे, तो क्लिनिंगचा जसं आपल्याला लागते पावडर लागते, आपल्याला फिनाईल लागते, हे सर्व जे प्रॉडक्ट्स आहेत त्या अनुषंगाने आपली आर सी टी आहे जिथे आपल्याला त्या व्यवसायाचं प्रशिक्षण देतील आणि आपल्याला एक सक्षम करून तुमचे जे प्रॉडक्ट्स आहेत तिथे तुम्हाला विक्री करायला मिळेल. असं प्रत्येकाने जर एक एक क्षेत्र घेतलं आणि त्याप्रमाणे ट्रेनिंग जर आमच्या आर सी टी मार्फत तुम्हाला दिलं गेलं तर एक व्यवस्थित आपल्याला रोजगार उपलब्ध होईल असं मला नक्की खात्री वाटते आणि त्याचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा याची मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या व्यवसायाच्या आणि आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी माझ्या बँक ऑफ इंडियातर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा. आज इथे पंचायत समिती पुरंदर यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हाला बोलवला आणि त्याचा आमचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
त्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत पस्तीस टक्के सबसिडीमधून तीस लाखाचं कर्ज सँक्शन झालेलं आहे. तर आपण पाहुण्यांच्या हस्ते त्यांना सँक्शन लेटर देऊया.
मनीषा संतोष कामते, शिवडी. मी दोन हजार एकोणीस साली माझा व्यवसाय चालू केला. पहिल्यांदा मी सेकंड हँड मशीन घेतली. दोन वर्ष मी कस्टमरचे मसाले कुटून द्यायची. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस साली बँक ऑफ बडोदातर्फे आमच्या गावामध्ये महिला बचत गटातर्फे ट्रेनिंग झालं. त्यामध्ये मला चाळीस प्रकारचे मसाले, लोणचे, पापड, विविध प्रकारचे सांडगे वगैरे शिकवले. नंतर मग त्यानंतर मग मी चार पारी मसाल्याचा डंका घेतला, कारण माझ्याकडे ग्राइंडर होता, त्याच्यावरती मसाल्याची क्वालिटी एवढी येत नव्हती, त्यामुळे मी डंका घेतला. त्याच्यानंतर मग मला बाहेरगावून मसाल्यांची ऑर्डर येऊ लागली. मी चाळीस प्रकारचे मसाले केले. मग मी उमेद अभियानतर्फे स्टॉल लावण्यास संधी मिळाली. मला दख्खन यात्रा, बारामती के व्ही के, आता एक वर्षापूर्वी मला महालक्ष्मी सरसला स्टॉल लावण्यास संधी मिळाली होती. तिथे माझा व्यवसाय दोन ते अडीच लाखापर्यंत झाला होता. आणि आता दोन हजार चोवीस दोन हजार तेरा चौदामध्ये मी शेवयाची अगोदर मशीन घेतली. नंतर मग शेवयाचा पण व्यवसाय माझा भरपूर चालला. तर त्या त्यामधून बारा बारामती ग्रामसंघातून मला फार्मनिधी कंपनीशी ओळख झाली. त्यामध्ये मी फार्मनिधी कंपनीला चार ते पाच प्रकारचे लोणचे पुरवते. त्यांचं ट्रेनिंग झालं मला. आता मी त्यांना जवळजवळ दहा ते वीस टनापर्यंत ऑर्डर देते.
अंतर्गत प्रथमच आपण पुरंदर तालुक्यामध्ये असा एवढा मोठा कार्यक्रम घेत आहोत. आपल्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आजचा कार्यक्रम छानपणे पार पडला. त्याप्रमाणे आपण सर्व आपल्या सर्वांचे चांगले सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. प्रमुख पाहुणे माननीय श्री संजयजी जगताप आमदार पुरंदर हवेली यांचे मी आभार मानते. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिले. त्यानंतर माननीय गटविकास अधिकारी श्रीमती अमिता पवार मॅडम यांचे आभार मानते. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक पुणे माननीय श्री योगेश पाटील सर यांचे मी आभार मानते. विभागीय व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया माननीय श्री संजय कदम सर यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, प्रभाग संघ अभिमान, प्रभाग संघ स्वराज्य, प्रभाग संघ सावित्री ज्योती, प्रभाग संघ करामाई, त्याचप्रमाणे सर्व ग्रामसंघांचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व सी आर पी, उपस्थित सर्व महिला स्वयंसहायता समूहातील महिला, आपणा सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमास उपस्थित सर्व पत्रकार बंधू यांचे देखील मी मनापासून आभार मानते. व त्याचप्रमाणे पुढील.